मुक्ता, अगं ए मुक्ता.
बोल ना दादा, ऐकते मी.
अगं मी काय म्हणतो, मला 2 दिवसापासून मांडे खायची इच्छा होत आहे. मग तेव्हा तू आज मांडे करशील का माझ्यासाठी?
करेन की दादा, तू काय मी काय, ज्ञानेश दादा, सोपान दादा, आपण सर्वजण मांडे खाऊ आणि कोणी अतिथी आला तर त्याचे पण मांडे खाऊ घालू. पण
पण काय?
आपल्याकडे खापर नाही ना मांडे भाजायला. थांब, मी कुंभारवाड्यात जाऊन खापर आणते. आणि हो, ज्ञानेश दादा आला तर त्यासी सांग, मुक्ता कुंभारवाड्यात गेली खापर आणण्यासी.
मुक्ता, ए मुक्ता. दादा, मुक्ता दिसत नाही, कुठे बाहेर गेली का?
होय ज्ञानबा, कुंभारवाड्यात खापर आणण्यास गेली. आज मला मांडे खाण्याची इच्छा झाली, तेव्हा आपल्याकडे खापर नाही. आणते म्हणे कुंभारवाड्यातून, येईल आता. तसा बराच वेळ झाला.
काय झालं मुक्ता? आधी डोळे पुस बघू. रडू नको. कुठं पडली की काय? लागलं की काय?
निवृत्ती दादाने कधी नव्हे ते मांडे खायची इच्छा केली आणि मी त्यांची ती देखील इच्छा पूर्ण करू शकत नाही.
बर मग?
विसोबा काकांनी मला फुटकं खापर देखील मिळू दिलं नाही, हकलून लावलं. भिकाऱ्यांना मांड्याचे कसले डोहाळे म्हणून अपमान केला.
मुक्या, बघ बरं ते आहे का पोरात. आळंदीवार हाकलूनच देतो एकाला, नाहीतर इंद्रायणीत बुडवतो. ओ हो हो. काय रे पोरांनो, तुम्ही संन्याशाची मुलं ना, माधुगिरीवर पोट भरायचं आणि मग मांडे खायचे काय चोचले तुम्हाला? आणि निवारत्या, तुला मांडे खायचे डोहाळे लागले की काय? आणि तू तर फार ज्ञानी, ढोंगी कुठला, म्हणे रेड्याकडून वेद वदवले. आणि काय रे मोठा ग्रंथ लिहिणार आहे तू, योगी समजतो का काय स्वतःला? अरे जादूटोणा करतो की काय? एक ध्यानात ठेव, तुही जादू मायासमोर चालणार नाही. आता तुम्हाला मांडेच खायचे ना, दाखव मला साधनेद्वारे मांडे करून. मुक्या, तू ह्याच्या हात चालाकीवर ध्यान ठेव.
मुक्ता बाळा, तू तयारी कर मांडे भाजायची. आपण आज मांडे खाणार अन विसोबा काकाला पण अतिथी म्हणून मांडे खाऊ घालणार.
पण दादा.
मुक्ता, तू तयारीला लाग बघू. दादा, मला आशीर्वाद दे.
दंडकमंडलुधारी दत्तराजयोगी, दिव्यकांती श्री गुरुची नयनास दीपवी, चित्तवृत्ती साऱ्या क्षणी होतील शांत, मुखी गरजता श्री गुरुदेव दत्त.
निवृत्तीनाथा, आम्हाला क्षमा असावी, आम्हाला माफी करावी. ज्ञानी तुम्ही, अज्ञानी आम्ही. या अज्ञानाला माफ करावी. आज धन्य धन्य झालो आम्ही. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
क्षमा त्या जगतनारायणाची माग. करता करविता तोच आहे सर्वस्व.
लेकरांची सेवा केली सतुआई, लेकरांची सेवा केली सतुआई. लेकरांची सेवा केली सतुआई, कस पांग फेडू कस होऊ उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला माय बापा, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
विसोबा काका, या भूतलावर जादूटोणा, करणी कबाड या विद्या अस्तित्वात नाही. काल पण नव्हत्या, आज पण नाहीत. भविष्यात सुद्धा कधी जादूटोणा नावाची वस्तू निर्माण होणार नाही. योग, प्राणायाम, साधना, जप, तप ही आपल्या संस्कृतीने दिलेली फार मोठी देणगी आहे. योग, प्राणायाम, साधनेद्वारे मनुष्याला आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवता येते आणि जप, तप द्वारे मनुष्याला सिद्धी प्राप्त होते.
विसोबा काका, हा तुमचा दोष नाही, हा दृष्टीदोष आहे. दृष्टी नितळ असली की मनावर मल येत नाही आणि मन मलिन नसेल तर बुद्धीला गंज चढत नाही. मनुष्याने नेहमी आपली सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवावी.
दुरिताचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सोरे पाहो.
जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात.